तोरणमाळ हे नंदुरबार जिल्ह्याचे नैसर्गिक वैभव आणि आदिवासी संस्कृतीचे प्रतीक आहे. त्या ओळखीला अधिक व्यापक स्तरावर पोहोचवण्यासाठी तोरणमाळ महोत्सवाची ही पहिली आवृत्ती आम्ही आयोजित करण्यात येत आहोत. मला असं वाटते की हा सांगण्यामध्ये हरकत नाही की हा फक्त जिल्हा प्रशासन नाही, पूर्ण जिल्ह्याचे लोक आणि जिल्हावासी याला एक कलेक्टिव्ह ऑर्गनायझेशन फेस्टिवलचं आहे असं मला मानायला पाहिजे. पुढील काळात हा महोत्सव दरवर्षी आमचे प्लॅन आहे की नियमितपणे आम्ही आयोजित करू. या माध्यमातून शाश्वत व जबाबदार पर्यटनाला चालना देत स्थानिक उपजीविकेला बळकटी देण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. हा उपक्रम केवळ आमचा नाही, जसं मी पहिले सांगितलं, जिल्ह्यातील सर्व घटकांचा सामूहिक सहभाग आणि जबाबदारी यात आहे. सर्व नागरिकांना आणि पर्यटकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या महोत्सवाचं आपण सहभागी व्हावे, मी मनःपूर्वक आपल्या सगळ्यांना आवाहन करते आणि आपण तोरणमालमध्ये भेटूया.